आणि आता इथे सकाळी सकाळी मला घरं क्लीन करून घ्यायची आहे, तर मी हा गालीचा हा तर नेहमीच अंथरलेला असतो, परंतु आम्ही सध्या ना अजून एक जो की तुम्हाला नंतर दाखवेल मी बाप्पाच्या समोर मरून कलरचा, कारण की खूप छान वाटतं. तर इथे मी आता घराला झाडू मारून घेतला. हॉलमध्येच थोडीशी क्लिप मी तुमच्याबरोबर शेअर केली, परंतु मी मागूनपासून झाडून आली. पहिले मी काय करायची, किचन झाडायची, पण प्रतीकने मला सांगितलं मम्मा घराची जी लास्ट भिंत असते तिथून झाडत यावं लागतं. म्हणजे बघा आपले मुलं आपल्याला बऱ्याचदा शिकवतात आणि आपल्याला त्यात आनंद वाटला पाहिजे की चला आपल्या मुलांनाही बऱ्यापैकी नॉलेज आहे गोष्टींचं. तर मी संपूर्ण घर झाडलं, परंतु ट्रायपॉड फक्त हॉलमध्येच लावला होता. घर झाडून घेतल्यानंतर इथं मी घरं स्वच्छ पुसून घेतले आणि तुम्ही बघू शकता राईट साईडला सोफ्यावर तुम्हाला दोन गालीचे, I hope की गालीचेच म्हणत असतील, दुसरं काही म्हणत असतील तर तुम्ही मला सांगू शकता, कारण हे दोन दोन प्रकारचे आहेत, तर दोन्हींनाही गालीचेच म्हटलं जातं का दुसरं काही म्हटलं जातं ते तुम्ही मला कमेंट करून कळवा. तर मी आता ते इथे अंथरणार आहे. तर आता हे बघा अशा पद्धतीने मी दोन्ही अंथरून ठेवते. विशेष तर काही नाही कोणी आहेत, परंतु प्रतीकने बऱ्याच मित्रांना सांगून ठेवलेलं आहे, म्हणजे येतात मित्र आणि मला छान वाटतं प्रतीकचे मित्र मधूनमधून जसं जमेल किंवा मग कोणी आलं तर आपण कसं नाही का दाराशी कोणी आलं तर आपण त्यांना मध्ये बोलवायचं की या बुवा आमच्या बाप्पांचं दर्शन घ्या, त्यानिमित्त आपला प्रसाद वाटला जातो, आपल्यालाच छान वाटतं प्रसाद केलेला जो काही प्रसाद असतो, बाप्पाजवळ खिरापत ठेवलेली असते, तर ते वाटलं की आपल्यालाही छान वाटतं नाही का. आणि बाप्पाही खुश होतात त्यांच्या दर्शनाला आलं की आपण एवढं बाप्पांना छान सजवून मस्तपैकी डेकोरेशन करून ठेवलेलं असतं. तर हे बघा अशा पद्धतीने हे अंथरलेलं असतं हॉलमध्ये दिवसभर आणि छान वाटतो हॉलचा लुक. त्यात.
Hello everyone, good morning all. आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि बाप्पा आलेले आहे आणि खूप छान असं घरामध्ये मंगलमय वातावरण असतं, कारण की प्रशांतजी आपले कंटिन्यू बाप्पांच्या आरत्या, बाप्पांचे गीत भजन असं लावून देत असतं आणि ते ऐकत ऐकत काम करायला खरोखर घरामध्ये खूप छान वाटतं, प्रसन्न वातावरण असतं. हो, दोन्ही मुलं नाही आहे, करीना तर तिच्या कॉलेजला गेली. मुलं घरात नसले की घर खाली खाली वाटतं. बाय the way, प्रशांतजींनी आज काय केलं, चला आपली भावना महत्त्वाची आहे. त्यांनी काय केलं, माझी कामं चालू असतात, मी घर आवरणं वगैरे, त्यांनी सकाळी सकाळी उठले, आंघोळ केली, पोहे बनवले, पोहे बाप्पांना नैवेद्य दिला. आणि हां, आपण काही खाण्याआधी बाप्पांना नैवेद्य दाखवायला पाहिजे नाही का. तर बाप्पांना त्यांनी पोह्याचा नैवेद्य दाखवला आणि मग त्यांनी आरती केली आणि मग तो पोहेच त्यांनी ग्रहण केले, नाश्ता म्हणून खाल्ले त्यांनी. तर त्यांची आरती करून झाली, त्यांनी खूप सकाळी केली. आता माझी आंघोळ वगैरे करून झाली आहे, मला घर आवरायचं असतं, सगळं स्किन केअर वगैरे करून झालेलं आहे. तर मी आता आरती करेल. आमच्या घरातच असंच असतं, सकाळची आरती जी आहे ते प्रत्येकजण सेपरेट सेपरेट करतं, तर चांगलं आहे त्यानिमित्त. आणि बाप्पाची 4-5 वेळेस आरती करून होते, तर ती चांगलीच गोष्ट आहे. तर चला आता मी बाप्पाची आरती करेल आणि देवांची पूजा करेल आणि मग बोलते तुमच्याशी.
आणि आमचे बाप्पा जे आहे बऱ्याच मैत्रिणींना आवडले आणि खूप छान दिसतात. आणि माझं माहेर जे आहे ना सिन्नर, तिथे खूप मोठे गणपती बाप्पा आहे आणि त्यांचा पण कलर सेम असाच आहे. मी I think मागच्या वर्षी जूनमध्ये जेव्हा मी माहेरी राहिली होती ना, तेव्हा तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर देखील केले होते. ते गणपती बाप्पा प्रचंड मोठी मूर्ती आहे ती. आता मला उंची सांगता नाही येणार, पण ह्याच कलरमध्ये आहे. तर ह्या वेळेस आम्ही अशी घेतली. आमच्या प्रत्येक वेळेच्या मूर्ती खूप सुंदर असतात. तुम्ही इथून मागचे व्हिडिओ बघाल ना, इतक्या सुंदर सुंदर मूर्ती मिळतात. आम्ही वसईला जाऊन किंवा ठाण्यावर एक स्पेसिफिक ठिकाण आहे जिथे छान छान मूर्त्या मिळतात, फेटे वगैरे घालून असे सुंदर.
सुख करता दुःख हरता वरता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर अवटी शेंदुराची, कंठी जळके माण कंठी शोभे माण मुक्ता फळांशी.
आता बाप्पा काय प्रत्येक रूपात सुंदरच दिसतात. इथे मी आरती करून घेते गणपती बाप्पा.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पुरती. जय देव जय. छान अशी माझी गणपती बाप्पाची आरती करून झालेली आहे. बाप्पाची आरती करत असताना अनेक लोक आले, आपण सर्वांनी मिळून आरती केली, प्रसाद वाटला. तो आनंद काही वेगळाच असतो, तो आपण शब्दामध्ये नाही सांगू शकत. परंतु जिथे असे मोठे मोठे अपार्टमेंट असतात, फ्लॅट सिस्टीम असते, तिथे असे प्रकार घडत नाही, कारण की जो तो आपल्या आपल्या कामामध्ये बिझी असतो. माझी सध्या मनस्थिती खूपच अशी चांगली आहे असंही नाही म्हणू शकत, तरीसुद्धा काल मंडळाच्या गणपती बाप्पाला आम्ही गेलो होतो. पण चला, मी एकटीने का होईना आनंदाने उत्साहाने बाप्पाची आरती केलेली आहे. मी आधी बाप्पाची आरती करून घेतली आणि आता मी बाकीच्या देवांची पूजा करणार आहे, कारण की बाप्पांना इथे विराजमान केल्यामुळे आणि जागेअभावी आम्ही देवाचं मंदिर जे आहे ते बेडरूममध्ये शिफ्ट केलं आहे. आणि हो, एक ताई बोलल्या होत्या की देव्हाऱ्याची जास्त उचलठेव करू नये. I understand, मला पण मान्य आहे तुमचं म्हणणं, तुम्ही एकदम बरोबर सांगताय ताई. परंतु आता बाप्पांना विराजमान करायचं होतं, त्यामुळे 10 दिवसासाठी देव्हारा जो आहे तो बेडरूममध्ये नेला आहे. तर आता चला मी देव्हाऱ्यातल्या देवांची जी आहे ते स्नान वगैरे घालून त्यांची छान अशी पूजा करून घेते. चला, देव्हाऱ्यातल्या देवांची माझी पूजा वगैरे करून झाली. महाराजांना अक्कलकोटवरून मी जो ड्रेस आणत असते ना, तर स्वामी समर्थ महाराजांचा हा मुकुट आहे ना, त्याला लूज असल्यामुळे तो सारखा पडून जातो. तो सुई धाग्याने त्याला मी जरा छोटं केलं, कारण की तो जरा मोठ्या आकाराचा आहे. बाय the way, तुम्ही जर ओळखलं असेल तर माझ्या अंगामध्ये नवीन ड्रेस मी घातलेला आहे. फर्स्ट ऑफ ऑल तुम्हाला हे सांगा की कसा वाटतोय? बांधणी पॅटर्न असलेला हा कॉटनचा ड्रेस आहे.
आणि हा मी मिशोवरून घेतलेला आहे. काय प्राईज आहे आता मला आठवत नाही, वाटल्यास मी इथे देईल आणि लिंकही देईल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. जर तुम्हाला कुणाला आवडला तर तुम्ही घेऊ शकता. तसं आज तर काय नवीन ड्रेस घालण्यासारखा, हा बाप्पा आहे, हा एक आनंदाचा क्षण आहे. परंतु कुठली गोष्ट आपण जेव्हा मागवतो, खास करून कपडे आल्याबरोबर आपल्याला असं होतं केव्हा मी ते घालून बघेल. तसंच झालं, आरती पण करायची होती, मग मी घालून बघितला, मग म्हटलं चला नवीन कपडे घालून आरती करू. तर आरती केली मी हाच ड्रेस घालून आणि मला छान वाटतंय, मला स्वतःला तरी छान वाटतंय, त्याच्यामुळे मी काय काढला नाही, म्हणजे मी ठेवून घेणार आहे. खूप कॉस्टली पण नाही, आता जसं मी म्हटलं मी किंमत देईल इथे मला आठवत नाही. तर छान आहे, कॉटन आहे आणि एकदम स्किन फ्रेंडली आणि फिटिंग वगैरे एकदम छान आहे. तर माझी जी साईज आहे, माझी अप्पर बॉडी हेवी आहे, हेवी बस साईज असल्यामुळे तर मला एल साईज मागवली आहे मी. तुम्ही तुमच्या साईजनुसार मागवू शकता. आणि मला कसा वाटतोय हा ड्रेस मला नक्की कमेंट करून कळवा. की बाप्पा काही खात नाही, खातो ते आपणच. प्रशांतजींना कॉल केला तर ते बोलले की ते लंचला नाही येणार आहे, तर मग मी फक्त दही भात खाण्याचा निर्णय घेतला आणि माझाच हे जेवण आहे पूर्ण, त्याचं मी बाप्पांना नैवेद्य देईल, त्यांच्या पुढे ठेवेल, पाणी फिरवेल आणि मग मी ते जेवण करेल. तर हा आहे बाप्पाचा साधा दही भाताचा नैवेद्य. आणि इथे तुम्ही बघू शकता माय फेवरेट उकडीचे मोदक, जे की प्रशांतजींना. कुठून आणले मोदक तुम्ही हे?
गीता जैन म्हणून एक आमदार आहेत, त्यांच्याकडे गेलो होतो ना, तर त्यांनी त्यांच्या गणपतीच्या तिथं येणाऱ्यांना देतात ते प्रत्येक.
हां, गीता जैन. तर गीता जैन आमदार मॅम आहेत, प्रशांतजी त्यांच्याकडे गेले होते कामानिमित्त, तर घेऊन आले. तर प्रशांतजी बोलले की हे नैवेद्य म्हणून ठेवू, कारण ते पॅक आहे बॉक्स. आणि यातला एक प्रशांतजींनी खाल्ला आणि मस्तपैकी मी आता खाणार आहे उकडीचे मोदक, मला खूप आवडता. खरे मोदक खायची मजा तूप टाकूनच असते ना, उकडलेला मोदक टाकून. आणि हे मोदक असे खायचे असता, खूप भारी लागता. बाय the way खूप यमी, खूप टेस्टी, खूप असा एकदम छान असा हा उकडीचा मोदक आहे आणि तूप टाकल्यामुळे तो अजूनच छान लागतोय. आणि चांगला चांगला ड्रेस मी घातलेला होता, म्हणजे मला तर आवडला, परंतु आपल्या प्रशांतजींना काही तो ड्रेस आवडला नाही. आता मी खाली सोसायटीच्या बाप्पांची आरती आहे, तर त्यांनी मला खाली गेले ना तर मला सांगून गेले की खाली ये, ड्रेस चेंज करून ये, तो ड्रेस चांगला नाही दिसत म्हणून. बघा आता मला आवडला होता पण त्यांना नाही आवडला, म्हणून मी तो रिटर्न करेल. तर मी ड्रेस चेंज केलेला आहे आणि मी खाली चालली आहे सोसायटीच्या बाप्पांची आरतीला. उद्या विसर्जन आहे, तर मग प्रशांतजींची इच्छा आहे, काही कल्चरल प्रोग्राम पण आहे, तर मग त्यासाठी प्रशांतजी गेले आणि मी पण चालली. चला थोडेसे कार्यक्रम काय जे काय होतील ते मी तुम्हाला पण दाखवेल. लिपस्टिक लावली, ड्रेस चेंज केला, बाकी काही केलं नाही. चला, बरीच पब्लिक आहे,
किसके पास कॉन्टैक्ट है तो उनको फोन करके बुला लीजिए.
माहित नाही आता प्रशांतजी कुठे बसले. हे बघा फूड स्टॉल पण लागलेले.
त्यांनी माझ्यासाठी जागा धरून ठेवली असेल. एवढी काही गर्दी नाही अर्थात, पण ते पुढेच बसलेले असणार आहे. ते बघा एक नंबरला बसले आहेत.
ऐकली सुरिले डोले मुंबईच्या किनारी, अगं मारतीन टोली.
सुरप्रियाय लंबोदराय सकलाय जगद्हित.
आणि ही 5 वर्षाची मुलगी डान्स करणार होती, परंतु पब्लिकला बघून घाबरून गेली नाही.
इतनी सी हंसी, इतनी सी खुशी, इतना सा टुकड़ा चांद.
पहन के जोड़ा लाल कलर का तूने मचाया खूब तहलका, बाय गॉड तू लगती है जैसे स्विमिंग पूल.
मुलं जेव्हा स्टेजवर परफॉर्म करणार असतात आईवडिलांना किती आनंद होतो हे बघा. आईवडील कसे पुढे येऊन खाली असे गुडघे टेकून मुलांचा डान्स शूट करण्यासाठी. खरंच म्हणजे प्रत्येक आईवडील हा अनुभव घेतात. जेव्हा आपले मुलं स्टेजवर परफॉर्म करणार असतात आपल्याला एवढा आनंद होतो, तसंच काही इथे बघायला भेटत होतं.
अब चोट कभी मेरे लग जाती थी तो आँख लेकर तू आया जग में, और क्या तूने कमाया है.
दैवताय गणाध्यक्षाय धीमहि गुणशरीराय गुणमण्डित.
सुरुवातीला कमी लोक होते, पण हळूहळू खूप लोक जमा झाले. क्लस्टर 4 आहेत आणि एका क्लस्टरमध्ये 3-3 बिल्डिंग आहेत. अशा टोटल 12 बिल्डिंग आहे आमच्या सोसायटीमध्ये. तर तुम्ही बघू शकता किती पब्लिक आलेलं आहे इथे.
प्रचंड गर्दी होती आणि आम्ही आता जात आहोत घरी, कारण की आम्हाला करायची आहे बाप्पांची आरती. तसं म्हणतात की बाप्पा घरात असताना कुलूप लावू नये, म्हणून आम्ही कुलूप वगैरे काही लावून आलो नाही. आणि कार्यक्रम पण अटेंड करायचा होता, कारण शेवटी इथेही बाप्पाच विराजमान आहे ना, बाप्पांच्या तिथेच हे सगळे कार्यक्रम चालू आहे, त्याच्यामुळे आम्ही दरवाजा लोटून आलो. आणि खाली कार्यक्रम चालू आहे, पण बाप्पांची आरती करणं गरजेचं होतं. मग आम्ही कार्यक्रमातून निघून आलो, म्हटलं चला बाप्पांची आरती करू. बाय the way आम्ही घर लॉक करून जात नाही, बाप्पा असता म्हणून आम्ही घर असं लोटून जातो, कारण आम्हाला माहिती बाप्पा आहे त्याच्यामुळे.
पण मी म्हणेल उघडं जरी ठेवलं तरी काय फरक पडेल, बाप्पा आहे ना इथं बसले.
सॉरी बाप्पा. तूच सुख करता तूच दुःख हरता, सर्व्या दीनांच्या नाथा, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी ते माथा. तूच सुख करता तूच दुःख हरता, सर्व्या दीनांच्या नाथा. आणि आम्ही बाप्पांची आरती करून आता mahaprasad आहे आमच्या सोसायटीतल्या बाप्पांचा, तिथे तर प्रसाद घेतलाच पाहिजे. तर आम्ही महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी चाललोय. आम्ही दोघं बघा मॅचिंग मॅचिंग झालो, ठरवून नाही, असंच.
दोस्तों, अपनी आंखें बंद करके देखिए, जब हम तिरंगा कहते हैं या कहीं पर इंडिया सुनते हैं, क्या नजर आता है? सबसे खूबसूरत वो तीन कलर है तिरंगे के, और उस तिरंगे के लिए एक सिपाही अपनी जान भी कुर्बान कर देता है। वो ये नहीं सोचता कि देश ने उसको क्या दिया, वो हमेशा ये सोचता है कि उसने देश के लिए क्या किया। क्या हम ऐसा नहीं कर सकते? हम कैसे भूल सकते हर सिपाही के वर्दी के उन रंगों को? कैसे भूल सकते हमारे तिरंगे के उन कलर्स को? कैसे भूल सकते उस तिरंगे को जो हमारे लिए सबसे ऊंचा है?
आणि या प्रोग्राममध्ये अनेक महिलांनी पार्टिसिपेट केलेलं होतं आणि देशभक्तीवर जे गीतं झाले, आणि जेव्हाही मी आपल्या देशावरचे गीतं ऐकते, असा काही प्रोग्राम बघते, तेव्हा मला खरंच आतून असं इमोशनल व्हायला होतं. आणि मी पण खरोखर भाग घेतला असता, तुम्हाला तर कल्पना आहे का नाही घेतला, पण पुढच्या वर्षी नक्की. मला अशा गोष्टींमध्ये पार्टिसिपेट करायला खूप आवडतं. तर खूप सगळ्या महिलांनी खूप एन्जॉय केलं, खूप छान परफॉर्मन्स दिले या
ओ झीना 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 उड़ा गुलाल माई.
तेरी
आणि जसं मी म्हटलं, ह्या सर्व महिला आहेत आणि थोडेफार मुलं पण आहेत आणि प्रत्येक वयोगटातील महिला होत्या आणि खूप छान वाटत होतं. मला आतून एवढा आनंद होता ना, एवढे भारी भारी परफॉर्मन्सेस झाले, परंतु कसं कॉपीराईटमुळे संपूर्ण गाणं नाही शेअर करतायत, पण आपण विथ म्युझिक जेव्हा हे सगळं बघतो, ऐकतो, तेव्हा इतकं छान वाटतं की मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही. इतके सुंदर सुंदर कार्यक्रम झाले.
तेरी न कम होने देंगे वतन, नाम ले ले। सुपर सुपर भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे वंदे।
चल ग बाई खेळूया मंगळागौर खेळूया, मंगळागौर खेळूया.
आणि मंगळागौर या गाण्यावर डान्स करण्यासाठी तुम्ही बघू शकता बायकांनी नऊवार साड्या घातल्या, एवढ्या सुंदर नटून आल्या होत्या सगळ्या, खूप छान दिसत होत्या सगळ्या.
જેની હિંમત અને આમ નહીં આપે એવો
छोटे मुलं, छोट्या मुली, टीन एज मुलं, टीन एज मुली, बायका, म्हणजे प्रत्येक वयोगटातील लोकांनी ह्या कार्यक्रमामध्ये भाग घेतला होता आणि खूप एन्जॉय केलं सगळ्यांनी मिळून आम्ही.
Start DJ.
Bharat सोने की वो चिड़िया।
भारत के स्वातंत्र्य की हमारा पहला क्रांतिवीर मंगल पांडे सर, सिपाही कंपनी नंबर 5, रेजिमेंट 34।
Bhagat Singh.
लालाजी की मौत का बदला हम लेंगे, स्कॉट की हत्या करनी होगी।
अब हमारे दिल में है, अब हमारे दिल में है, देखना है जोर कितना।
था उनका छोटा सा और सरपट उनकी चाल रे, दुबले से पतले से थे वो चलते सीना तान।
इन वीर बलिदानों की वजह से हमें आजादी तो मिल गई, पर हम अपने इतिहास से कुछ नहीं सीख पाए। जब जब हम आपस में लड़े हैं, बाहर से किसी ने आकर हमें अपना गुलाम बना लिया, मगर हम आज भी आपस में ही लड़ रहे हैं, मजहब के नाम पर, जुबान के नाम पर, जात के नाम पर।
तेरी माया से सब है पाया।
रोजच्या आपल्या जीवनामध्ये आपण प्रत्येकजण बिझी असतो कामाच्या निमित्ताने, कशा ना कशाच्या निमित्ताने, पण जेव्हा असे फेस्टिवल येतात तेव्हा आपण नक्कीच त्याचा लाभ घेतला पाहिजे, आनंद लुटला पाहिजे. आता हे जे पर्सन आहेत त्यांनी खूप सुंदर डान्स केला. आता त्यांच्या केसांचा रंग पांढरा होता, पण त्यांच्या डान्सची एनर्जी बघून I don't think की त्यांचं एज पण असेल, यंग असतील ते बहुतेक. खूप एनर्जेटिक असा त्यांचा डान्स होता. तुम्ही सध्या बघा पुढे, खूप छान. आणि ह्या डान्समध्ये सुद्धा खूप सगळ्या महिलांनी पार्टिसिपेट केलं होतं. आणि हा डान्स चालू असतानाच पॉलिटिशियन कपल आलं होतं एक, आणि त्यांनी हा डान्स बघितला आणि त्यांनी खूप तारीफ केली. ते तेव्हाच त्यांची एंट्री झाली आणि ते बोलले की खूप सुंदर. इव्हन त्या ज्या लेडीज होत्या, उषाताई भोईर, त्यांनी स्पीच पण दिलं. women empowerment वर आधारित असं त्यांचं स्पीच मला वाटलं, छान बोलल्या त्या. आणि हा प्रोग्रामसुद्धा अतिशय सुंदर झाला. खूप एनर्जेटिक डान्स केला. मुली पण आहे छोट्या छोट्या या
कालच माननीय नगरसेविका उषाताई भोईर यांचा वाढदिवस होता. एकदा काल तर आपण तिथे जाऊ नाही शकलो, पण एकदा आज त्यांच्यासाठी टाळ्या वाजवून त्यांना वाढदिवसाच्या आपण शुभेच्छा देऊया.
गणपती बाप्पा, येस, हा आवाज पाहिजे. आणि
नगरसेविका उषाताई भोईर आणि त्यांचे मिस्टर आले होते. 5000चं बक्षीस या ग्रुपला त्यांच्यातर्फे देण्यात आलं त्यांच्याकडून. आणि अतिशय सुंदर परफॉर्मन्स, माऊली माऊली या.
देवताय गणाध्यक्षाय धीमहि गुणशरीराय. तेरा बिन बैठा है मेरा जिया.
महाप्रसादाच्या लाईनमध्ये आहोत आम्ही आता. प्रसाद म्हणून सगळेच इथं लाईन लावून उभे आहे. प्रचंड गर्दी आहे.
हॅलो.
महाप्रसादासाठी आम्ही उभे आहेत लाईनमध्ये. मी जेवण घेतलेलं आहे. उकडीचा मोदक आहे बाय the way, chole, rice, पापड, कोशिंबीर आणि आता आम्ही जेवण. गाईज, मी खूप जास्त जेवण केलं. दोनदा मी राईस घेतला, छोले, राईस, उकडीचा मोदक, तळलेले पापड आणि कोशिंबीर होती. पोळी वगैरे काही नव्हती, तरी पण सुद्धा माझं बऱ्यापैकी हेवी जेवण मी केलं. आणि आता आम्ही आलेलो आहोत आणि आता लिटरली रात्रीचे 11:30 वाजले, अर्धा तास झाला आम्हाला येऊन, पण आम्ही TV बघत बसलो. तर चला आता मी चेंज करते आणि नाईट स्किन केअर करते आणि झोपते. तुम्हाला पण सगळ्यांना good night, take care, love you all, bye bye, take care, good night.